नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेचा शानदार विजय, तर शिंदेच्या गटाला बसलाय सर्वात मोठा धक्का. भाजपाची ताकद सोबतीला अजितदादांच्या राष्ट्रवादीची ताकद आणि स्वतः शिंदे गटाची ताकद लावून सुद्धा ठाकरेंनी मारले मैदान. अठरा जागेवर विजय संपादन करून ठाकरेंच्या शिवसैनिकांकडून मातोश्रीवर झाला ऐतिहासिक विजयाचा जल्लोष. तर दुसरीकडे शिंदे गटाला साधा भोपळाही फोडता आला नाही. मुंबईमध्ये उद्धव ठाकरेंचा जलवा झाला सुरू. चला तर पाहूयात काय आहे सविस्तर बातमी. मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्रातून ठाकरे नावाचे ब्रँड हटवण्यासाठी भाजपाने एकनाथ शिंदेच्या जोडीने खालच्या पातळीला जाऊन घाणेरडे राजकारण करून सुद्धा ते ठाकरेंना हरू शकले नाही. मात्र ठाकरे हे कोणाला न जुमता स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे आशीर्वाद सोबत घेऊन कट्टर शिवसैनिकांची फौज घेऊन जोमाने तयारीला लागले आहेत आणि भाजप शिंदे गटाच्या नाकावर टिचून उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने अठरा जागेवर दणदणीत ऐतिहासिक विजय संपादन केले आहे आणि इकडे eknath shinde यांच्या गटाला साधा भोपळाही फोडता आला नाही. याचा निकाल आता आपल्या समोर आम्ही आणत आहोत. मित्रांनो, जय महाराष्ट्र. मुंबईमध्ये आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये uddhav thackeray हे भाजपला आणि एकनाथ शिंदेंना ओव्हरटेक करून पुढे जाताना दिसत आहे. मित्रांनो, काही दिवसापूर्वी महापालिकेच्या निवडणुका तोंडावर येऊन ठेपल्या असताना आता कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वेगवेगळ्या तालुक्यातील जिल्ह्यातील पोटनिवडणुका व सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुका चालू आहेत. त्याचवेळी हिंगोली जालना येथील झालेल्या साखर कारखाना व कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकामध्ये पस्तीस पैकी अठरा जागेचा निकाल आपल्या हाती आले असून या निकालामध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने अठरा जागेवर आपला दणदणीत विजय संपादन केला असून दुसरीकडे eknath shinde यांच्या गटाला एकही जागा भेटली नाही, म्हणजेच त्यांना साधा भोपळाही फोडता आला नाही. यावरून तरी आता महाराष्ट्रामध्ये uddhav thackeray यांच्या पाठीशी संपूर्ण महाराष्ट्रातील मराठी माणसाची ताकद उभी राहिल्याचे चित्र दिसत आहे. कारण की हीच निवडणूक आता ई व्ही एम मशीनवर न होता बॅलेट पेपरवर झाली आहे आणि आज पुन्हा एकदा सिद्ध झाले आहे की ई व्ही एम हरली आहे आणि बॅलेट पेपर जिंकले आहे. अर्थातच उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा वन साइड विजय झाला असून eknath shinde यांच्या शिवसेनेचा दारुण पराभव झाला आहे. मित्रांनो, या व्हिडिओबद्दल आपले काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्याप आपण आपल्या Awaaz Maharashtracha न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.